नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आपल्याला रोजच प्रश्न पडतो की आज मुलांना डब्याला काय द्यायचे. तर मी आज तुमच्यासाठी एकदम साधी, सोपी आणि सरळ करायलाही झटपट अशी bhendichi bhaji recipe घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहे, त्याला बारीक बारीक असे काप करून घ्यायचे. तर इथे मी सर्व भेंडीचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता ह्यासाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तुम्हाला हवे तर तुम्ही छोटे छोटे दोनही घेऊ शकता. मोठा असल्यामुळे मी एकच घेतला आहे. तर त्याला असे लांब लांब काप करून घ्यायचे, छोटे काप करायचे नाही आहेत, जसे आपण पोह्यांना वगैरे टाकायला करतो तसे नाही करायचे, असे लांब लांब काप करायचे, म्हणजे भाजी दिसायलाही सुंदर दिसते आणि खायलाही छान लागते. तर इथे मी कांद्याचे काप करून झालेले आहेत. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, फोडणी टाकून घेऊयात. आता कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेलही छान असे गरम होऊ द्यायचे, जेणेकरून आपली फोडणी छान बसेल. तर तेल गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, थोडेसे जिरे घालायचे, कढीपत्त्याची पानं घालायची आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घातल्या आहेत बारीक कट करून. लसूण झाला की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा घेतला होता तो घालायचा आणि कांद्याला छान असे मिक्स करून घ्यायचे. तर कांदा छान असा मिक्स करून झालेला आहे, थोडासा लालसर रंग आलेला आहे. आता त्यामध्ये हळदी घालायची. हळद टाकली की त्यामध्ये भेंडी घालायची आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपण जे हळदी कांदा टाकला होता तो पूर्ण भेंडीमध्ये मिक्स होईल. तर भाजी आपली परतवून झालेली आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, परत एकदा त्याला परतवून घ्यायचे. तर परतवून झालेले आहे. आता त्यावर झाकण ठेवायचे आणि 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचे. चला तर 2 ते 3 मिनिटे शिजवून झालेले आहेत. भाजी आपली पूर्णपणे शिजलेली नाही आहे, अर्धी कच्चीच आहे, कारण त्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेले आहेत. जास्त मसालेही घातलेले नाही आहेत, कारण छोट्या बाळांना जास्त मसालेही खाऊ घालणं चांगलं नाही आहे त्यामुळे. तर मसाले परतवून झालेले आहेत. आता त्यावर एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही खोबऱ्याचा, तिळाचा, कशाचाही कूट घालू शकता.
तर शेंगदाण्याचा कूट छान असा परतवून घ्यायचा आणि त्यावर झाकण ठेवून परत 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायची, म्हणजे आपली भाजी पूर्णपणे शिजेल. चला तर उघडून बघूयात. भाजी शिजून तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा रंग आलेला आहे. छोट्या मुलांना खूप आवडते भेंडीची भाजी, तर त्यासाठी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आता ह्यावर कोथिंबीर घालायची आणि परत एकदा त्याला मिक्स करून घ्यायचे. चला तर तयार आहे आपली भेंडीची सुकी भाजी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.